नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja हे यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा आज सायंकाळपासून ते पहाटेपर्यंतचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे तीस जुलै दोन हजार चोवीस या तारखेचा. तर या तारखेच्या दरम्यान वातावरणात मोठा बदल होऊन महाराष्ट्राच्या ठिकठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाज असून काही भागात मध्यम हलका पाऊस देखील जोरदार वारा, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह या पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया, पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja हे यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. मग चला तर जाणून घ्या पुढील हवामान अंदाज सविस्तरपणे. तर वातावरणामध्ये बदल झाला असून अरबी समुद्रातही काही प्रमाणात बाष्पयुक्त वारे सक्रिय आहे. तसे बंगालचा उपसागर आणि महाराष्ट्राच्या बहुतांश भागामध्ये हे वारे सक्रिय असल्यामुळे महाराष्ट्रात ठिकठिकाणी मध्यम हलका पाऊस आज सायंकाळपासून ते पहाटेपर्यंत, तर काही भागामध्ये जोरदार पावसाचा अंदाज तीस जुलै दोन हजार चोवीस या तारखेला बघायला मिळणार आहे. तर सविस्तर अपडेट जाणून घेऊया. मग चला तर पुढील व्हिडिओला सुरुवात करूया. तर सुरुवात करूया दक्षिण भारतापासून. तर दक्षिण भारताकडे पावसाचा अंदाज हा केरळ, कर्नाटक, गोवा मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. तमिळनाडू, तेलंगणा, कर्नाटक, आंध्र प्रदेश या भागात ठिकठिकाणी मध्यम हलका पाऊस राहील. विजयवाडा, हैदराबाद ढगाळ स्थिती सायंकाळच्या दरम्यान राहील. विशाखापट्टणम, जगदलपूर, भुवनेश्वर, कांतामल, धनबाद, कोलकाता या भागातील ठिकठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज सायंकाळच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. तर महाराष्ट्रात जोरदार पावसाचा अंदाज सायंकाळच्या दरम्यान सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये सावंतवाडी, अंबोली, चांदगड, रामगड, अल्डोना, पारसेम तसेच बिचोलियम, पणजी, मापासा, अंजुनियम, वालपोई, तिक्सा, अलगोटे या भागात सायंकाळच्या दरम्यान जोरदार पावसाचा अंदाज राहील. महापन, कुडल, मालवणला मध्यम स्वरूपात राहील. कोल्हापूर जिल्ह्याचा परिसर कडेगाव, पटेगाव, कणकवली, पोंडा, राधानगरीला जोरदार पावसाचा अंदाज आहे. तसे रत्नागिरी जिल्ह्यात बहुतांश ठिकाणी मध्यम स्वरूपात राहील. गगनबावडा, खारेपाटणलाही मध्यम पावसाचा अंदाज सायंकाळच्या दरम्यान राहील. तर दक्षिण पश्चिम महाराष्ट्रातील कोल्हापूर, सोलापूर, सांगली, सातारा मध्यम हलका पाऊस बहुतांश ठिकाणी सायंकाळच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. तर सातारा जिल्ह्यात पावसाचा अंदाज अरळ, आरवाडे, उसटपोट, चाकदेव इकडे मध्यम स्वरूपात असून आजूबाजूच्या भागामध्ये बहुतांश ठिकाणी हलका पाऊस बघायला मिळणार आहे. तर सोलापूर जिल्ह्यात सायंकाळच्या दरम्यान जोरदार पावसाचा अंदाज कुरुवेलाटी, सोलापूर, वलसंग तसेच मोल, अंगार, शेतपल इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. बेंबले, टेंभुर्णी, कुरवाडी, अरणगाव, इंदापूर, वांगीलाई बहुतांश ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. वैरभंग, पाणेगाव, बार्शीलाई जोरदार पावसाचा अंदाज सायंकाळच्या दरम्यान सोलापूर जिल्ह्यामध्ये बघायला मिळणार आहे. तसेच सोलापूर जिल्ह्याच्या बहुतांश भागामध्ये हलका मध्यम पाऊस सायंकाळच्या दरम्यान बघायला मिळणार आहे.
आणि पुणे जिल्ह्याकडे पावसाचा अंदाजा पुणे जिल्ह्यात पश्चिम भागामध्ये मध्यम हलका पाऊस लवासा, जेटे, टाला, इंदापूर या भागात असून इतर भागामध्ये हलका पाऊस राहील. आणि मध्य महाराष्ट्रातील अहिल्यानगरच्या दक्षिण भागात कर्जत, कुलधरण तसेच जामखेड, काडा, आष्टीला मध्यम पावसाचा अंदाज राहील. अहिल्यानगरच्या पश्चिम भागात आणि दक्षिण भागामध्ये हलका पाऊस बहुतांश ठिकाण राहील. तर जोरदार पावसाचा अंदाजा भक्तापूर, दहिगावणे, बनास, नेवासा, गोडेगाव, माका आणि श्री छत्रपती संभाजीनगरचा काही परिसर जोरदार पावसाचा अंदाज आहे. तसे अहिल्यानगरच्या उत्तर भागामध्ये कोपरगाव, शिर्डी, पुलतांबा आसपासचा परिसर हलका पाऊस राहील. आणि कोकण विभागातील रायगड, मुंबई, ठाणे, पालघर इकडे हलका पाऊस राहील. घाटमाथ्याकडे पावसाचा अंदाजा आंबेगाव, मुरबाड, शिवाली, वै, शाकरे, सम्राट गुंडा इकडे मध्यम स्वरूपात राहील. पालघर आणि नाशिकच्या बहुतांश भागामध्ये हलक्या मध्यम पावसाचा अंदाजा सायंकाळच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. तसे नंदुरबार जिल्ह्यातील बहुतांश ठिकाणी मध्यम हलका पाऊस नवापूर, विसरवाडी, अंमली, कोकसानी, बोरचाक, धनोरा या भागात मध्यम स्वरूपात असून आसपासच्या बहुतांश ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज राहील. जबरदस्त पावसाचा अंदाज हा धुळे जिल्ह्यात अंचाले, कुसुंबे, चिंचवड, अरवी, बोकरूड, कापडणे, धुळे, अंजनवारी मुसळधार पावसाचा अंदाज राहील. चिमठाणे, नांद्राणे, झापोरे इकडे जोरदार स्वरूपात राहील. उत्तरेकडे बहुतांश ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज आहे. जळगाव जिल्ह्याकडे चोपडा, आव्हाड, आडगाव, हिरापुरा, धरणगाव, एरंडोल, अंमळनेर तुफान पावसाचा अंदाज राहील. जळगाव, भुसावळ, बडगाव, पाचोरा, पाहूर, जामनेर तुफान पावसाचा अंदाज सायंकाळच्या दरम्यान राहील. तर मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगरच्या उत्तर भागामध्ये कन्नड, हतनूर, एलगुपा, देवगाव, श्री छत्रपती संभाजीनगर, धाकीपाल, पैठण, बनास, नेवासा या भागातही मध्यम पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. तर जालना जिल्ह्यात जोरदार पावसाचा अंदाज हा उत्तर भागात राहील. जाफराबाद, सम्राटनगर, हंसाबाद इकडे मध्यम स्वरूपात राहील. सिल्लोड, भोकरदन, अनवा, अजंठा जोरदार पावसाचा अंदाज सायंकाळच्या दरम्यान जालना जिल्ह्याच्या उत्तर भागात राहील. तर दक्षिण भागामध्ये जालना, गुलपांगरी, तारगाव तसेच तानवाडी, पानवाडी, काचूर पाचूर, ईश्वरनगर, रामशेगाव छोटा, तानवाडी, पानवाडी, आष्टी या भागात जोरदार पावसाचा अंदाज सायंकाळच्या दरम्यान राहील. तर बीड, धाराशिवलाही बहुतांश ठिकाणी मध्यम हलका पाऊस असून वैरभंग, पाणेगाव, बार्शी या भागात जोरदार पावसाचा अंदाज आहे. लातूर, नांदेड भागाला इकडे मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. हिंगोली, वाशिमलाही बहुतांश ठिकाणी मध्यम पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. तर विदर्भाच्या दक्षिण भागामध्ये सापतगाव, जयपूर, लोणार, बीबी, मेहकर, डोंगाव, खुदनापूर मध्यम स्वरूपात राहील. खुदनापूर, घाटबोरी, चिखली, केलवड, बुलढाणा, गिडा, मोटाला या भागात मुसळधार पावसाचा अंदाज आहे. तसे बुलढाणा जिल्ह्याचा उत्तर परिसर आणि अकोला जिल्ह्याचा बहुतांश परिसर हलका पाऊस बघायला मिळणार आहे. अमरावती, यवतमाळ इकडे ढगाळ स्थित राहील. वर्धा आणि चंद्रपूर, गडचिरोलीच्या बहुतांश ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज राहील. तर जबरदस्त पावसाचा अंदाज गोंदिया जिल्ह्यात तुमसर, तिळा, गोंदिया, सांगझरी, गोरेगाव, आमगाव, लांजी, साखरीटोळा या भागात असून भंडारा जिल्ह्यात भंडारा, वर्धी, धर्मपुरी, असोली, कंदारी, वनेरा, कामठी, पारशिवनी जोरदार स्वरूपात राहील. नागपूर, कामठी, डोरली, कमळेश्वर, उमरी, सावनेर जोरदार पावसाचा अंदाज आहे. तर विदर्भातील चंद्रपूर, गडचिरोली, वर्धा या जिल्ह्यामध्ये मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज सायंकाळच्या दरम्यान बघायला मिळणार आहे.
तर रात्रीच्या दरम्यान पावसाचा अंदाजा दक्षिण कोकणातील सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी जिल्ह्याच्या किनारपट्टीकडे मुसळधार पावसाचा अंदाज राहील. तर सोलापूर जिल्ह्याच्या उत्तर पूर्व भागामध्ये मध्यम पावसाचा अंदाज असून इतर भागामध्ये ढगाळ वातावरण रात्रीच्या दरम्यान राहील. दक्षिण पश्चिम महाराष्ट्रातील सांगली, कोल्हापूर, सातारा पश्चिम भागात हलका पाऊस राहील. इतर भागामध्ये ढगाळ स्थिती राहील. मुंबई, रायगड, ठाणे, पालघर, नाशिक, घाटमाथ्याचा परिसर हलका मध्यम पाऊस राहील. नंदुरबार जिल्ह्यातही बहुतांश ठिकाणी ढगाळ स्थिती राहून धुळे जिल्ह्याच्या बहुतांश भागात मध्यम हलका पाऊस राहील. जळगाव जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये मुसळधार पावसाचा अंदाजा भुसावळ, न्हावी, रावेर, फाले स्टेशन आणि जामनेर या भागामध्ये जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. तर मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, लातूर, धाराशिव, नांदेड भागाला इकडे मध्यम हलका पाऊस राहील. नांदेड भागाला हिंगोली, वाशिमलाही मध्यम हलका पाऊस राहील आणि विदर्भातील बुलढाणा जिल्ह्याच्या दक्षिणेकडे हलका मध्यम पाऊस बहुतांश ठिकाणी राहील. घाटबोरी, खुदनापूर, चिखली, केलवाल, बुलढाणा मुसळधार पावसाचा अंदाज आहे. मोटाला, पिंपरी गवाली, दिघी, नांदुर्णा, दासराखेड तसेच मुक्ताईनगर या भागातही अतिजोरदार पावसाचा अंदाज राहील. अकोला जिल्ह्यातही पश्चिम आणि दक्षिण भागात हलका पाऊस राहील. अकोला, अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली इकडे ढगाळ स्थिती राहील. गोंदिया जिल्ह्यात काही भागामध्ये तुमसर, तुळा, सांगझरी, लांजी इकडे हलक्या पावसाचा अंदाजा रात्रीच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. तर मध्यरात्रीच्या दरम्यान पावसाचा अंदाजा दक्षिण कोकणातील सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड इकडे मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. पुणे, सातारा तसेच रायगड, नाशिक, पालघर, कल्याण डोंबिवली, भिवंडी, मीरा भाईंदर, घाटमाथ्याचा परिसर हलका पाऊस राहील आणि तसे महाराष्ट्राच्या बहुतांश भागामध्ये ढगाळ वातावरण राहील. चंद्रपूर, गडचिरोली, अकोला, अमरावती, वर्धा इकडे मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज असून जळगाव जिल्ह्याच्या तुरळक ठिकाणी हलका पाऊस बघायला मिळणार आहे. तर पहाटेच्या दरम्यान महाराष्ट्राच्या कोणकोणत्या भागात पावसाचा अंदाज राहील? तर पहाटेच्या दरम्यान कोकण विभागातील सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, मुंबई, ठाणे, पालघर इकडे मध्यम हलका पाऊस राहील आणि चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया इकडे हलक्या मध्यम पावसाचा अंदाज असून महाराष्ट्राच्या बहुतांश भागामध्ये पहाटेच्या दरम्यान ढगाळ स्थिती बघायला मिळणार आहे. तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहिला असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा आणि तसेच तुम्ही ह्या चॅनलवरती नवीन आला असाल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.